भारताच्या संविधानाला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि अमृत महोत्सवी संविधान वर्ष म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून घर घर संविधान ही संकल्पना शाळांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. या संकल्पनेचा आधार घेऊन माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली की आपण या संविधानाचं पारायण सप्ताह घेता येईल का, आणि आज या ठिकाणी आमच्या शिक्षण संकुलाच्या वतीनं आदर्श विद्यानिकेतन मिणचे, आदर्श गुरुकुल विद्यालय पेठ वडगाव आणि ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल पेठ वडगाव या तीनही शाळांचे मिळून एक हजार एकशे अकरा विद्यार्थी या पारायणासाठी आता बसलेले आहेत. हे पारायण म्हणजे दररोज सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये चार तासामध्ये या संविधानाचं वाचन होणार, ते संविधान समजून घेतलं जाणार, मुलांच्यापर्यंत संविधान पोहोचलं पाहिजे यासाठी हा आमचा प्रयत्न सुरू आहे. खरं तर हे संविधान मुलांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची शिक्षण विभागाची आहे आणि म्हणून मला वाटलं की आपण या समाजापर्यंत जायचं असेल तर ही मुलं आज माध्यमिक शाळेत शिकत असताना जर सं संविधान समजून घेऊ लागली तर भविष्यात हे एक भारताचे सृजन नागरिक होतील आणि खऱ्या अर्थानं या देशाची एकसंघता आणि खऱ्या अर्थानं या देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम ही पिढी करेल याची मला आता खात्री वाटते आहे.
मुलांचा रिस्पॉन्स कसा वाटतो एकूण पहिल्या दिवशी आणि आजच्या दिवशी?
सुरुवातीला थोडंसं आपल्याला माहिती आहे की कोरोनामुळं मुलांना बसण्याची क्षमता कमी झालेली आहे, पण अलीकडच्या काळात आम्ही अशा प्रकारचे उपक्रम घेतल्यामुळं मुलांची क्षमता वाढलेली आहे. पहिल्या दिवशी थोडीशी चुळबुळ झाली, पण आज स्थिरपणे मुलं वाचन करताना दिसत आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं मुद्दा मुद्दा वाचतायत, प्रत्येक कलम मुलांना समजून घेत आहेत मुलं, आणि आम्ही सुद्धा काही प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून मुलांशी चर्चा करतोय आणि ते समजावण्याचा प्रयत्न करत असतोय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.